मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांना मिळालेले साडेचार हजार आणि दहा तारखेच्या दरम्यान मिळणारे तीन हजार असे साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने मोबाईल गिफ्ट देण्याचं ठरवलं आहे. त्यामध्ये महिलांना मिळणारे जे मोबाईलचं गिफ्ट आहे ते सर्व महिलांना मिळणार नसून ते फक्त सरकारी महिलांना मिळालेले साडेचार हजार आणि दहा तारखेच्या दरम्यान मिळणारे तीन हजार असे साडेसात हजार रुपये मिळणार आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील हा मोबाईल राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या चोवीसशे महिलांना मिळणार असून ही योजना चा लाभ त्यांनी घ्यावा.
त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने मोबाईल गिफ्ट देण्याचं ठरवलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांना मिळालेले साडेचार हजार आणि दहा तारखेच्या दरम्यान मिळणारे तीन हजार असे साडेसात हजार रुपये मिळणार आहेत.
त्यामध्ये महिलांना मिळणारे जे मोबाईलचं गिफ्ट आहे ते सर्व महिलांना मिळणार नसून ते फक्त सरकारी मोबाईल गिफ्ट देण्याचं ठरवलं आहे.
त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने हा मोबाईल राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या चोवीसशे महिलांना मिळणार असून ही योजना चा लाभ त्यांनी घ्यावा.
त्यामध्ये महिलांना मिळणारे जे मोबाईलचं गिफ्ट आहे ते सर्व महिलांना मिळणार नसून ते फक्त सरकारी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने हा मोबाईल राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या चोवीसशे महिलांना मिळणार असून ही योजनाचा लाभ त्यांनी घ्यावा.